पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोंढव्यात मोठी कारवाई, अवैध दारू व रोख रक्कम जप्त. पुणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर कोंढवा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कोंढवा पोलिसांनी केलेल्या कारवाईत अवैध दारूचा साठा तसेच मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. 25 डिसेंबर रोजी कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काकडे वस्ती येथे गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकण्यात आला. अवैध दारू साठवणुकीबाबत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली. छापादरम्यान एका बंद कपाटात मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आढळून आली आहे. या कारवाईत विविध ब्रँडच्या शेकडो दारूच्या बाटल्या तसेच सुमारे 70 लिटर दारू जप्त करण्यात आली असून जप्त दारूची किंमत अंदाजे 2,05,900 रुपये आहे. घटनास्थळी 1,41,000 रुपये रोख रक्कमही सापडली. एकूण जप्त मालाची किंमत सुमारे 3,46,950 रुपये इतकी आहे. या प्रकरणी 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. जप्त करण्यात आलेल्या रोख रकमेचा स्रोत काय आणि या प्रकरणाचा महापालिका निवडणुकीशी काही संबंध आहे का, याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहे. निवडणुकीपूर्वी झालेल्या या कारवाईमुळे परिसरातील राजकीय वातावरण तापले असून पुढील तपासाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
एक.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा 2 लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काही?
याच्यामध्ये एक महिला व 2 जेंट्स आहेत.
FIR वर कुणाचं नाव दाखल झालं आहे का आतापर्यंत?
त्याचं प्रोसेस चालू आहे, FIRचं काम दाखल करण्याचं चालू आहे.
जे व्यवसायी आहेत त्यांच्याकडे अजून पैशाची होण्याची संभावना आहेत का?
याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
सध्या इलेक्शन येतात, त्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तर हे पैसे वाटण्यासाठी आणलेत नव्हते.
ते आपणाला तपासामध्येच सर्व गोष्टी निष्पन्न होतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.